दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा पोलिसांना गुप्त बातमीदार मार्फत खात्रीशीर खबर मिळाली की डागा पेट्रोल पंपजवळ खामगाव रोडवर शेख मुख्तार शेख निसार यांच्या गोडाऊनमध्ये एम एस सी बीची विद्युत वाहिनीची तार ही चोरी करून आणून लपवून ठेवलेली आहे. त्या खबरीवरून नांदुरा पोलिसांनी दोन पंच व एम एस सी बीचे अभियंता शश्री जयस्वाल सर यांना सोबत घेऊन छापा मारला असता त्या गोडाऊनमध्ये पोलिसांना भंगार गोडाऊनमध्ये लपवून ठेवलेली एक हजार सहाशे पाच किलो ॲल्युमिनियमची विद्युत तार, जिची किंमत चार लाख पंचवीस हजार रुपयाची, आरोपी शेख मुख्तार शेख निसार यांच्या जवळून जप्त केली. एम एस सी बीचे अधिकारी जयस्वाल व गोरे सर, एम एस सी बीचे इंजिनियर राठोड सर, शेख जुनेद यांनी ही तरवार तार एम एस सी बीची शासकीय तार असून निमगाव अलमपूर शेत शिवारातील चोरीस गेलेली तार असल्याचं ओळखून सांगितल्यानं सदर तार ही आरोपीकडून जप्त करण्यात आली असून त्यात आरोपीचा मुलगा शेख सोहेल शेख मुख्तर हा फरार असल्यामुळे त्याचा शोधही नांदुरा पोलीस घेत आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.